Ganpati Bappa.
अगदी मगाशी बोलल्याप्रमाणे इको फ्रेंडली गणपती आहे आणि दोघांमध्ये सहज उचलू शकतात. तर आपल्यासोबत दर्शन आहे आणि ही जी मूर्ती आपण बघताय ती स्वतः त्याने आपल्या घरी बनवली. तर त्याला आपण विचारूया की तू कशा पद्धतीने ही मूर्ती बनवलीस आणि तुला कशी कल्पना सुचली या मूर्ती बनवण्याची?
एका वर्षी आम्ही प्लॅस्टरचीच मूर्ती घरात पूजन केली होती. तर त्या वर्षी काय झालं होतं, अं, समुद्रात विसर्जन झाल्यानंतर साधारण आठ वाजता आमची विसर्जन झाली मूर्तीचं आणि त्यानंतर अं, घरात गेल्यानंतर अचानक फोन आला इथे मच्छीमारांचा की मूर्ती अख्खीच्या अख्खी मूर्ती तुमची किनाऱ्यावरती आली आहे. आणि त्यावेळी भरपूर वाईट वाटलं. पूर्ण मूर्ती तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत किनाऱ्यावरती होती. आमच्या सोबतही अजून तीन ते चार मूर्त्या होत्या.
अच्छा.
मग त्यामुळे भरपूर वाईट वाटलं. म्हणून मग दर्शन आणि आम्ही आणि आमचे इतर बंधू मिळून आम्ही एक निर्णय घेतला की आपण वेगळ्या प्रकारची हलकी पण असली पाहिजे आणि विसर्जन सुलभ झालं पाहिजे अशा पद्धतीची मूर्ती बनवूया. आणि तेव्हा
मित्रांनो, सावजींचा राजा पण इथे आगमन झालेलं आहे. त्यानंतर दर्शन सावजी यांचा घरचा गणपती, बाबा सावजी यांच्या घरचा गणपती पण आलेला आहे. मित्रांनो, मी आता आहे सोमवती बीचवरती आणि माझ्या मागे आपण बघू शकता की सुंदर असं बीच आहे. तर इथे आपण काय आलोय तर तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल की आपण आज सतरा दिवसांचे गणपती विसर्जन करण्यासाठी आलोय. तर सावजी घराण्यातले चार गणपती आहेत, ते आज विसर्जन होणार आहेत. त्यानंतर आपण जाणार आहोत सर्जेकोट जेटीवरती. तिथे एक ट्रॉली बनवली आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. एक ट्रॉली बनवली गणपती विसर्जनासाठी आणि त्याचाही व्हिडिओ आपण बघणार आहोत की त्या गणपतीची जी ट्रॉली बनवली त्याच्यावरनं गणपती कसे पाण्यामध्ये कसे समुद्रामध्ये पोहोचवले जातात, असे विसर्जन केले जातात, ही देखील आपण आज बघणार आहोत. आणि मेन सांगायची गोष्ट म्हणजे ही जी ट्रॉली आहे ना, आपल्या गावातल्याच लोकांनी बनवलेली आहे. ट्रॉली कशी वर्कआउट करते ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे गणपती विसर्जनाचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला व्हिडिओला चालू करूया. फायनली आपण गणपती आपले जे आहेत ते सोमवती बीचवरती आपण पोहोचलो आहोत आणि आपण बघू शकता हा पांडू सावजी यांचा गणपती आहे, हा मोठ्या घरातला गणपती सावजींचा, त्यानंतर दर्शन सावजीचा गणपती आहे मागे आणि त्याच्या मागे आहे तो बाबा सावजी यांच्या घरातला गणपती. तर आपण एकदा पुन्हा एकदा सगळ्यांचे गणपती व्यवस्थित बघणार आहोत आणि आरती करणार आहोत. तर आपल्या बीचवरती एक गोष्ट चांगली आहे ती म्हणजे डायरेक्टली जी हातगाडी जी आहे ती बीचवरती देते, म्हणजे समुद्राच्या जवळ, म्हणजे आपण डिस्टन्स बघू शकता आणि इझिली आपण गणपती पण खाली उतरवू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा जुन्या घरातला गणपती म्हणजे सावजींच्या मेन घरातला गणपती आपण खाली उतरवतोय.
त्यानंतर हा जो गणपती आहे तो पांडू सावजी यांचा गणपती आहे, जो आपण दरवर्षी काल्याच्या व्हिडिओमध्ये याला बघत असतो, तोच पांडू सावजीचा गणपती आहे. मित्रांनो, समोरच आपण गणपती बघतोय दर्शन सावजी यांच्या घरातला. महत्त्वाचा गोष्ट म्हणजे हा जो गणपती आहे तो कागदी लगद्यापासून बनवलेला आहे. तर दर्शनने बनवला आहे आणि दर्शनचा आज वाढदिवस आहे, तर दर्शनला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण जी समोर मूर्ती बघतोय ती बाबा सावजी यांच्या घरातला गणपती आहे आणि दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न असतो. मूर्तीचे मूर्तिकार असतात पवन कुमार पराडकर, आचरा. आता मित्रांनो फायनली आरतीला चालू झालेली आहे. याला मालवणी भाषेमध्ये ढोलकी असं म्हणतात. ती आमच्या इथे
महादेवा गणपती विघ्नहरा माय बाबा महाराजा, सावजी कुटुंबियांनी तुमची सतरा दिवस षोडोपचारिक पूजा केलेली असा महाराजा. त्या पूजेमध्ये जर काय त्रुटी असली तर ते माफ कर, काय क्लेश पुढे असली तर ती परिहार्य कर. आणि सावजी कुटुंबातले सगळे सदस्य आपल्या कामाधंद्यात जे जातात ते त्यांना शणागुणासारखे राग आणि नोकरी धंद्यामध्ये जे कोण असत त्यांना आपली नोकरी धंद्यात बढती मिळवून दे. जे लोक आपले मासेमारी करतात त्या मासेमारी जे याच्या धंद्यात त्यांना पूर्णपणे आपली मासेमारी भरपूर होण्यासारखी कर महाराजा. आणि अशीच आपली एवढी आपली सेवा चाकरी करून घेऊन <clears throat> त्यांना आपली ठीक आहे हे असत मनोकामना ती पूर्ण कर महाराजा. मूर्ती उंदीर मामा की.
फायनली सगळ्यात मोठा गणपती सावजींच्या घरातला गणपती आता आपण विसर्जनासाठी जातोय. अगदी मगाशी बोलल्याप्रमाणे इको फ्रेंडली गणपती आहे आणि दोघांमध्ये सहज उचलू शकतात. एवढं इको फ्रेंडली गणेश मूर्ती साकारलेली आहे. साक्षात दर्शन स्वतः व्हिडिओ करतोय. तर आपल्यासोबत दर्शन आहे आणि ही जी मूर्ती आपण बघताय ती स्वतः त्याने आपल्या घरी बनवली. तर त्याला आपण विचारूया की तू कशा पद्धतीने ही मूर्ती बनवलीस आणि तुला कशी कल्पना सुचली या मूर्ती बनवण्याची?
ही आमची कागदी लगद्याची मूर्ती आहे.
ओके,
आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या बघतो, प्लॅस्टरच्या मूर्त्या बघतो, शाडू मातेच्या मूर्त्या बघतो, तर ही आमची कागदी लगद्याची मूर्ती आहे. प्लॅस्टरमुळे प्रदूषण होतं, प्रदूषण रोखण्यासाठी आम्ही ह्या मूर्तीचा अवलंब केलेला आहे आणि ही मूर्ती आहे आमच्या घरात.
स्वतः म्हणजे घरच्या घरीच?
हो, घरच्या घरीच आम्ही बनवली.
आणि तुला एकट्याने बनवली की सगळ्यांनी मिळून बनवलेली?
सर्वांनी आम्ही मिळून बनवतो. जनार्दन आहे माझा भाऊ, जनार्दन आजगावकर, तो आणि मी दोघे जण बनवून आहे. तो आहे आपल्यासोबत भाऊ.
तर जनार्दन आजगावकर आहे आणि तुझी कल्पना असेल मला असं वाटतंय, काय सांगशील म्हणजे या मूर्तीबद्दल, कशी तुला कल्पना सुचली?
कल्पना सुचली म्हणजे एका वर्षी आम्ही प्लॅस्टरचीच मूर्ती घरात पूजन केली होती. तर त्या वर्षी काय झालं होतं, अं, समुद्रात विसर्जन झाल्यानंतर साधारण आठ वाजता आमची विसर्जन झाली मूर्तीचं. आणि त्यानंतर अं, घरात गेल्यानंतर अचानक फोन आला इथे मच्छीमारांचा की मूर्ती अख्खीच्या अख्खी मूर्ती तुमची किनाऱ्यावरती आली आहे. आणि त्यावेळी भरपूर वाईट वाटलं. पूर्ण मूर्ती तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत किनाऱ्यावरती होती. आमच्या सोबतही अजून तीन ते चार मूर्त्या होत्या.
अच्छा,
मग त्यामुळे भरपूर वाईट वाटलं. म्हणून मग दर्शन आणि आम्ही आणि आमचे इतर बंधू मिळून आम्ही एक निर्णय घेतला की आपण वेगळ्या प्रकारची हलकी पण असली पाहिजे आणि विसर्जन सुलभ झालं पाहिजे अशा पद्धतीची मूर्ती बनवूया. आणि तेव्हापासून आम्ही सुरुवात केली.
खरोखरच खूप छान चांगली माहिती दिली. खरोखरच तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आहे. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
Thank you.
अगदी भक्तिभावाने इथे बाप्पाला आपल्या निरोप देत आहेत. अगदी सावजी घराण्यातले सगळे सदस्य इथे उपस्थित आहेत. आणि तर आपल्यासोबत आहेत राजू सावजी आणि त्यांचे भाऊ आहेत, बाबा सावजी आहेत, त्यांचा चिरंजीव देखील आहे. तर भाई काका, मला सांगा की सतरा दिवस गेले आपण गणपतीची पूजा अर्चना केली आहे घरात मन मनोभक्ती भावाने, तर आज शेवटचा दिवस आहे विसर्जनाचा, तर काय काय सांगाल, म्हणजे कसं वाटतंय?
गणपती आज जातोय, पण आम्हाला खरोखरच दुःख वाटत आहे, कारण सतरा दिवस आम्ही श- गणपतीची खरोखरच सेवा केलेली आहे. तरी आज ज- आम्हाला अकरा दिवस असतो आमचा, पण ह्या वर्षी सतरा दिवस होता गणपती.
अच्छा,
तरी आज गणपती जात असल्यामुळे आम्हाला खरोखरच जरा मन मन हेलावून गेलेलं आहे.
जाता जाता गणपती बाप्पाकडे कोणती प्रार्थना कराल?
ग- गणपतीला आम्ही एवढेच अ, ब- प्रार्थना करेन की सर्वांना सुखी ठेवा.
पांडू सावजी यांचा गणपती चाललाय. तर नितीश काय सांगशील, आज बाप्पाचं विसर्जन आहे, काय सांगशील आज?
खूप वाईट वाटतंय. हा हा दिवस कधी येवोच ना असं वाटतंय, कारण आपण जी सेवा वगैरे केलेली असते ती सगळे बाप्पा आपल्यासोबत घेऊन जातात.
बरोबर, thank you. आणि कुठून आलायस तू?
मी मालवण.
मालवणवरून.
मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
फायनली आपण सर्जेकोट जेटीवरती पोचलेलो आहोत आणि इथले पण गणपती जे आहेत ते विसर्जनासाठी आलेले आहेत. आता थोड्याच वेळात आपल्याला या ट्रॉलीचा वापर कसा केला जातो हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्यासोबत निखिल आहे आणि निखिल आज सतरा दिवस देवाची पूजा अर्चना आपण केली आहे आणि आज विसर्जनाचा दिवस उजाडला आहे, तर देवाकडे काय मागणं करशील?
देवाकडे फक्त एवढंच मागणं आहे की देवाने सगळ्यांना चांगली बुद्धी देव, हेच माझ्या देवाकडे फक्त मागणं आहे. बस.
धन्यवाद. तर माझ्यासोबत रुपेश पाटील आहे, आपल्या गावातील एक व्यक्तिमत्व, मच्छीमार व्यक्तिमत्व, आणि त्याला मी प्रश्न विचारणार आहे की गेले सतरा दिवस आपण मनभक्ती भावाने गणपती रायाची पूजा केलेली आहे आणि आज निरोप द्यायची वेळ आली, तर रुपेश काय सांगशील?
कसं झालं आहे माहिती आहे, म्हणजे खूप एवढा इतका आनंद जाता, म्हणजे अख्खे पहिल्या दिवशीपासून जेव्हा शेवटपर्यंत सतरा दिवस आम्ही मनोभावे सेवा करतो गणपतीची. जेव्हा आमच्या संकष्टीची आमच्या घरी पूजा असते, एवढा आनंद असतो, पूर्ण घर भरलेलं असतं, म्हणजे सगळी घरातली आनंद, मुंबईवाले सगळी म्हणजे सगळे आमच्याकडे येतात. एवढं आता आम्हाला दुःख वाटतंय, म्हटलं आमचा गणपती बाप्पा चालला आहे, ह्याच्या ह्याच्या पुढचं पण पुढच्या वर्षी आमच्या ह्यानी आमच्या प्रतिष्ठेने आम्ही काय आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही त्याची सेवा करू असं आम्ही म्हणतो आहे. पण व्यवस्थित चांगल्या ह्याने जाऊन
जाता जाता बाप्पाकडे काय मागशील?
मी फक्त एकच मागणं करेन, जे मच्छीमार आहे, जे आमचे सगळे धंद्यावाले आहे, ते सगळे त्यांना सगळ्या सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आनंदी ठेव, कसंही करून सगळ्यांना कोणीही कुठलेही हे म्हणजे मच्छीमार कुठलेही आता आप आपल्या इकडे मच्छीमारांचे किंवा काय जे काय नाही काय हे होत आहेत, म्हणजे समस्या निर्माण होत आहे, ते मच्छी गणपती गजाननाने व्यवस्थित त्याचं हे करावं असं आमचं हे आहे मनभावाने.
समस्या निर्माण होत आहेत.
त्यामुळे सगळं व्यवस्थित चांगलं व्हावं, जसं मच्छीमार व्यवस्थित सगळं व्यवस्थित चांगल्याने हे करावं.
धन्यवाद. गणपती बाप्पाने तुझ्या पाठी कायम कृपा आशीर्वाद ठेवावे एवढंच सांगतो.
गणपती बाप्पा.
माझ्यासोबत आहे माझा मित्र पांडुरंग पराडकर, म्हणजे शाळेतला मित्र, आणि त्याच्या घरातला आज गणपती विसर्जन आहे, तर त्याला विचारूया आज तुला कसं वाटतंय, आज शेवटचा दिवस उजाडला आहे, जो निरोप द्याचा दिवस क्षण असतो तो आलेला आहे, तर तू काय सांगशील?
काय सगळ्यांना सुखात ठेव, समृद्धी दे. जे काय मच्छीमार बांधव आहेत, माझे भाऊ वगैरे आहेत, त्यांना चांगल्या प्रकारे मच्छी मिळू दे वगैरे आणि चांगली बुद्धी दे सगळ्यांना. बस एवढंच.
तर माझ्यासोबत माझ्या शाळेतला मित्र आहे जगदीश पराडकर, तर त्याला आपण विचारूया की आज तुझ्या घरातला गणपती विसर्जन होत आहे सतरा दिवसांनी, तर देवाकडे काय मागशील आज?
काय नाही, देवाकडे मागणार की असं चाललंय ते सगळं व्यवस्थित चालून दे. इकडे मच्छीमाराचा धंदा चालू असतो, मच्छीमारी करतात, त्यांना पण भरभरान यश लागून दे हेच सांगेन. आणि आता आम्ही आता विसर्जन करू आता गणपतीचं.
गणपतीला निरोप देताना आज कसं वाटतंय तुला? म्हणजे
निरोप देताना जरा असं वाईटच वाटतं, कारण सतरा दिवस आमच्या घरी राहिलेला गणपती आता आता चाललाय, कारण सवय झालेली होती ना सतरा दिवस इकडे देवाची सेवा करायची. पण आता बघू, आता पुढच्या वर्षी पुन्हा असंच सगळं थाटामाटात करू गणपतीची सेवा.
धन्यवाद. आरतीला सुरुवात झालेली आहे.
तर आता आरती संपत आली आहे आणि मी मगाशी बोललो होतो एक ट्रॉली बनवलेली आहे, ती ट्रॉली ही आहे मित्रांनो. आपण बघू शकता याची बनावट कशा प्रकारची आहे आणि खरोखरच खूप जबरदस्त वर्क करते ही ट्रॉली. तर कशा प्रकारे वर्क करते हे आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर माझ्यासोबत आहे चेतन जामसांडेकर. चेतन, तुला एवढंच विचारेन की गेले सतरा दिवस आपण मनोभक्ती भावाने गणपती रायाची पूजा केलेली आहे आणि आता तो क्षण आला आहे, म्हणजे निरोप देण्याची वेळ आलेली आहे, तर काय सांगशील?
नमस्कार. काय एवढंच सांगतो, बस मन भरून पण आलंय आणि पाऊस पण लागतोय, त्यात पण आनंद आहे बस.
सतरा दिवस आरत्या भजनं ही घरात होत होत, पण आता खूप असं सुना सुना वाटणार आहे अक्षरशः.
हो हो हो. होय, मन भरा हे पण होणार, एकदम खाली खाली घर. सतरा दिवस सेवा केली बस.
तर चेतन, जाता जाता देवाकडे काय मागणं करशील?
बस एवढंच मागेन की आता सतरा दिवस सेवा केली आहे, पुढे पण आम्हाला पण आशीर्वाद बाप्पाचा भेटू दे की अशीच भरपूर वर्ष आम्ही दहा बारा वर्ष झाली सतरा दिवस बाप्पाची सेवा करतोय. आता पुढे पण बाप्पा आम्हाला चांगली बुद्धी देऊ दे अशीच की पुढे पण सतरा दिवस भरपूर वर्ष त्याची सेवा करायला भेटू दे, बस एवढंच.
आणि नक्कीच तुझ्या मनातल्या अपेक्षा सगळ्या गणपती बाप्पा पूर्ण करेल अशी अपेक्षा करतो.
हो हो हो.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.
तर आता विसर्जनाला सुरुवात होते आणि ही जी ट्रॉली आहे ती कशा प्रकारे वर्क करते हे तुम्हाला दाखवतो. आता हळूहळू गणपती बाप्पा आपले पाण्याच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहेत. तर स्टेप बाय स्टेप आणि पद्धतशीर होईल हे सगळं असं मला वाटतंय. सक्सेसफुल प्रयोग झालेला आहे आणि आपले गणपती बाप्पा लवकरच आता पाण्यामध्ये जाणार आहेत. तर आपण बघू शकता कशा प्रकारे इथपर्यंत ट्रॉली जाऊन थांबलेली आहे आणि आता त्याला खाली उतरवतील. तर आपला पहिला गणपती बाप्पा जो आहे तो विसर्जन करून झालेला आहे आणि आता ट्रॉली बघा, इथे सर्जेकोट गावचे काही सदस्य आहेत, ते सर्जेकोट वाडीतले काही सदस्य आहेत, ते ट्रॉली वरती घेताना दिसत आहेत. अशा प्रकारे ही ट्रॉली वर्कआउट करते. बाप्पाला आपण ट्रॉलीवरती ठेवत आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारे सतरा दिवसांच्या गणपतीचं विसर्जन देखील झालं आहे आणि ट्रॉलीने पण वर्क केलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.